तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पाकिस्तानच्या इशाऱ्यावर दहशतवाद्यांनी धर्म विचारून हिंदू धर्मातील 28 लोकांची हत्या केली. याचा बदला मोदी सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच महाराष्ट्रातील 450 पर्यटक व अकोला जिल्ह्यातील 53 पर्यटक सुखरूप असून त्यांना लवकरच 2 दिवसात अकोल्यात आणण्यात येणार असल्याचे प्रतिपादन खासदार अनुप धोत्रे यांनी केले. स्थानिक महाराणा प्रताप चौकात भारतीय जनता पक्षाच्या वतीने या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली व पाकिस्तानच्या विरोधात निदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी शहीद झालेल्या 28 पर्यटकांना 101 दिवे लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी खासदार अनुप धोत्रे यांनी पाकिस्तान ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरमध्ये शांती प्रस्थापित होत असताना शेजारी राष्ट्राकडून होत असलेल्या दहशतवादी कारवायांना जशास तसे उत्तर दिले जाणार असल्याचे प्रतिपादन केले. अकोला जिल्ह्यातील 53 पर्यटक सुरक्षित असून लवकरच अकोल्यात येणार असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि किशोर पाटील हे होते, तर जयंत मसने, डॉक्टर अभय जैन, डॉक्टर किशोर मालोकार, समीक्षाताई धोत्रे, माधव मानकर, ॲडव्होकेट देवाशिष काकड, संजय गोटफोडे, गिरीश जोशी यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
देशातील सर्वात मोठी दुर्घटना पहलगाम इथे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर इस्लामिक दहशतवाद्यांनी नेहमी सारख्या ज्यांचं लग्न 1903ला झालं त्या जोडप्याला मारण्याचं महापाप केलं. महाराष्ट्राच्या 6 शहीद झालेल्या या शहीदांना आपण श्रद्धांजली देण्यासाठी आलो. 28 लोकांना ठार केलं आणि ठार का केलं? तुम्हारी जात नाही तर धर्म विचारलं, तुम्हाला आयात कुणाला आयात येतात का या पद्धतीने बोललं. आणि आज दुर्भाग्याची गोष्ट आहे की जे स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणून घेतात, जे नारायण भगवानचं समर्थन करतात, ते सगळे लोक गप्प आहे. आणि देशामध्ये एवढी मोठी घटना घडल्यावर त्याचा साधा निषेध करण्यासाठी रस्त्यावर येत नाही, श्रद्धांजली देत नाही. नाहीतर कुठे देशात विदेशात काही घटना घडल्या तर त्याच्यासाठी एकत्र येतात, परंतु एवढी मोठी घटना झाल्यावर निरपराध लोकांना वर त्यांचा जीव गेल्यावर त्यांच्या हुतात्मा स्वीकारलेला आहे, त्यांना त्या महिलांनी मारलं की माझ्या पतीला मारलं, तुम्ही माझ्या पतीला मारलं, तुम्ही मलाही मारा, पण तुझे इसलिए जिंदा रख रहा है की मोदी को जाके कोई कहेगा. म्हणजे इथपर्यंतची यांची दहशत निर्माण करून या देशामध्ये षडयंत्र राजकारण करण्याचं षडयंत्र सुरू आहे. पश्चिम बंगालमधली घटना असेल, बांगलादेशची घटना असेल, ही काश्मीरची घटना तीच त्याच पद्धतीने आहे. यापासून सावध राहण्याची गरज आहे.